नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं जस्ट फॉर हार्ट्सच्या सात दिवसांच्या वॉकिंग चॅलेंजमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपला वॉकिंग चॅलेंजचा पहिला दिवस आहे. I am sure तुमच्यापैकी बरेच जण एक्सायटेड आहेत. ऑलरेडी आमच्या कालच्या मागच्या दोन दिवसांच्या पोस्टला इतका भरभरून प्रतिसाद मिळाला आहे आणि तुमच्यापैकी खूप सगळ्या लोकांनी पाठिंबा दिला आहे. आम्ही जे आवाहन केलं होतं की सगळ्यांबरोबर शेअर करा किंवा तुमच्या फॅमिलीला इन्व्हाइट करा, सो त्याबद्दल सगळ्यात पहिले माझं तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आणि आता हे जे चॅलेंज आपल्याला सुरू करायचं आहे, तर आज आपला पहिला दिवस आहे आणि आजचं आपलं चॅलेंज काय आहे याबद्दल आपण बोलणार आहोत. सो आजच्या चॅलेंजबद्दल मी तुम्हाला सांगणारच आहे, पण मी जसं मागच्या वेळी सुद्धा म्हटले होते की तुम्हाला जर का आमचं हे जे जस्ट फॉर हार्ट्सचं काम आहे त्याच्यामध्ये खरंच तुम्हाला खूप आवडत असेल आणि हे जे मोफत काम आम्ही असंच चालू ठेवतो, अविरतपणे चालू आहे, तर त्याला जर का तुम्हाला हातभार लावायचा असेल तर तुम्ही खालती दिलेलं जे जॉईन बटन आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आमची मेंबरशिप घेऊ शकता. सो आजच्या आपल्या वॉकिंग चॅलेंजमध्ये आपण करणार काय आहोत की आपल्याला एका सोप्या पद्धतीने रोज आपण किती स्टेप्स चालतो हे ट्रॅक करायचं आहे. आता ह्याच्यासाठी मी यापूर्वी सुद्धा तुमच्यापैकी काही जण जर का आमचे वॉकेथॉनचे पार्टिसिपंट्स असतील तर तुम्हाला माहिती असेल की आपण गुगल फिट हे ॲप बरेच कॉमनली वापरतो, राईट. सो गुगल फिट ॲपवरती आपण अगदी इझिली आपल्या रोजच्या स्टेप्स किती होतात हे रेकॉर्ड करू शकतो. सो त्यासाठी आपल्याला काय करायचंय, काही नाही, आपला जो स्मार्टफोन आहे तर आपल्या स्मार्टफोनवरती प्ले स्टोअर किंवा ॲपल स्टोअर वरती जाऊन तुम्हाला गुगल फिट हे ॲप डाउनलोड करायचं आहे आणि तुमचा जो जीमेल I D असेल त्याच्याने तुम्हाला त्याच्यावरती लॉग इन करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये लॉग इन केल्यामुळे फायदा काय होतो की रोज तुम्ही जो व्यायाम करताय, रोज तुम्ही जो चालण्याचा व्यायाम करताय तो ट्रॅक करण्यासाठी हे गुगल फिट ॲप तुम्हाला मदत करू शकतं. बेसिकली ह्याच्यामध्ये तुम्ही किती स्पीडमध्ये चाललात, किती आठवड्यातले किती दिवस चाललात आणि नक्की तुम्हाला म्हणजे कुठे स्पीड कमी जास्त होता का, हार्ट रेट किती होता किंवा तुम्हाला चालताना काय चेंजेस अजून तुम्ही करू शकता, ह्यासारखे इनपुट्स हे ॲप आपल्याला देतं. आणि एक खूप एन्करेजिंग आपल्याला फील येतं की म्हणजे आपण जेव्हा स्वतःचं एक छान प्रगती पुस्तक जसं बघून आपल्याला छान वाटतं ना, तसं हे गुगल फिटचा जो ग्राफ असतो, आठवड्याभराची प्रोग्रेस आपल्याला त्याच्यावरती दिसते आणि त्यामुळे आपण एक स्वतःचा अंदाज घेऊ शकतो की ठीक आहे, रोज मी पाच किलोमीटर किंवा पाच हजार स्टेप्स चालते किंवा दहा हजार स्टेप्स चालते, एखाद दिवस सात हजार झाले, एखाद दिवस दोनच हजार स्टेप्स आल्या, राईट. सो ते आपल्याला एका व्ह्यूमध्ये दिसून येतं. आणि ट्रॅक केल्याचा अजून एक फायदा काय आहे तर आपल्याला थोडंसं स्वतःची प्रोग्रेस आपल्याला बघता येते. म्हणजे काय की पाच हजार स्टेप्स ज्या आहेत त्या मला पहिल्या आठवड्यामध्ये पूर्ण करायला समजा चाळीस मिनिटं लागली, पण आता मी आठवड्या तिसऱ्या आठवड्यामध्ये आहे, तर आता तेच मला पस्तीस किंवा तीस मिनिटांमध्ये माझ्या पाच हजार स्टेप्स होतात. ही प्रोग्रेस आहे आणि हे तुमच्या हेल्थमध्ये झालेली इम्प्रूव्हमेंट आहे, right? So in a way हे एक रिपोर्ट कार्ड आहे. त्यामुळे आपण जर का गुगल फिट सारखं कुठलंही ॲप वापरत असू जिथे आपल्या रोजच्या स्टेप्स काउंट केल्या जातात, तर त्यामुळे तुम्हाला स्वतःला एन्करेजिंग वाटेल. सो मला आता तुम्ही सगळेजण सांगा की ह्या वॉकिंग चॅलेंजमध्ये किंवा ह्याच्या आधी तुम्ही कुठलं असं ॲप वापरत होतात का जिथे तुम्ही तुमच्या रोजच्या ज्या स्टेप्स आहेत त्या काउंट करत होतात? करत असाल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहा, म्हणजे मला पण कळेल की नक्की कुठले कुठले ॲप्स किंवा कुठले कुठले असे ट्रॅकर्स तुम्ही वापरता, राईट? गुगल फिट मी सांगितलं कारण की ते एकदम सोपं, इझी आहे वापरायला आणि कोणीही ते डाउनलोड करून वापरू शकतं, फ्री ऑफ कॉस्ट आहे. बाकीचे काही ॲप्स जे आहेत त्याच्यामध्ये पेड फीचर्स असतात किंवा कधी कधी टेक्निकली थोडंसं ते ॲडव्हान्स असतं, त्यामुळे आपल्याला लक्षात नाही येत. सो आता आपलं हे जे सात दिवसांचा वॉकिंग चॅलेंज आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक चॅलेंजचा पार्ट जो आहे तो आता काय करायचा आहे तो बघू की ह्या चॅलेंजमध्ये तुम्हाला तुमच्या ॲपवरती रोज तुम्ही किती स्टेप्स चाललात हे ट्रॅक करायचं आहे आणि ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन खालती जो आमचा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे तिथे तुम्हाला पाठवायचा आहे. ओके, सो तुम्ही त्या हा WhatsApp number just for hearts म्हणून तुमच्या फोनमध्ये सेव्ह करून घ्या आणि रोजचं जे तुमचं वॉकिंगचं ट्रॅकिंग आहे की तुम्ही पाच हजार स्टेप्स चाललात का दहा हजार चाललात का सात हजार चाललात, त्याचा एक स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आमच्यापर्यंत पाठवायचा. ह्याबरोबरच तुम्ही खालती कमेंट सेक्शनमध्ये तुमची जी रोजची प्रोग्रेस आहे ती लिहू शकता, त्याबद्दल तुम्ही आम्हाला अपडेटही करू शकता, राईट? सो वॉकिंग करताना बरेचदा असं होतं की आपण म्हणजे आपल्याला छान वाटतं की ठीक आहे मी एका ऍक्टिव्हिटीमध्ये पार्ट घेतलेला आहे. सो तुमचा जेव्हा असा प्रतिसाद येतो आम्हालाही छान वाटतं आणि आम्हालाही एन्करेजिंग वाटतं की खरंच ज्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगतो त्या तुमच्यापर्यंत पोहोचतायत आणि तुम्ही त्यांना इम्प्लिमेंट करताय. सो तुम्ही स्वतः पार्कमध्ये वॉक करत असाल किंवा तुम्ही संध्याकाळी तुमच्या बिल्डिंगच्या इथे खालती वॉक करत असाल, एखाद्या टेकडीवरती जाऊन वॉक करत असाल तर तुमचा फोटो तुम्ही घेऊ शकता. तुमच्या ग्रुप बरोबर तुम्ही एक फोटो क्लिक करून आम्हाला तो पाठवू शकता. सो मी परत एकदा सांगेन की इथे खालती तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसतो आहे त्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सॲप करायचा आहे. नंबर आहे nine four double two nine eight nine five two five, right? So या नंबरवरती तुम्ही नक्की न विसरता व्हॉट्सॲप करा. आणि परत एकदा हे जे आपलं सात दिवसांचं वॉकिंग चॅलेंज चालू आहे याच्यामध्ये तुमचा मित्रपरिवार, तुमची फॅमिली, घरातले लहान मोठे त्यांना सुद्धा सहभागी व्हायला सांगा. त्यांच्याबरोबर हे चॅलेंज तुम्ही शेअर करा आणि जसं मी म्हटलं तसं की खालती जे जॉईन बटन दिलेलं आहे ते सुद्धा नक्की क्लिक करा, जेणेकरून आमचं हे जे फ्री काम चालू आहे, मोफत हा जो काही कार्यक्रम उपक्रम चालू आहे तो अशाच प्रकारे चालू राहील.
तुमचे कमेंट मी बघतेच आहे आणि बरेच सारे लोक लाईव्हला आणि आमच्या यूट्यूब कम्युनिटीमध्ये सुद्धा फीडबॅक देतात. सो तुमच्यापैकी बऱ्याच साऱ्या प्रश्नांची किंवा बऱ्याच साऱ्या जणांचे ज्या क्वेरीज आहेत त्यांची आम्ही उत्तरं देतच आहोत. पण जे आमचे कम्युनिटी मेंबर्स आहेत त्यांना आम्ही असा प्रयत्न करतो की त्यांना थोडंसं प्रायोरिटीवरती उत्तरं द्यायची. सो आम्ही नक्कीच वाट बघतोय तुमच्या अपडेट्सची आणि तुमचे काही प्रश्न असतील तर खालती नक्की लिहा. धन्यवाद.